मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणातून अशिक्षित कर्मचाऱ्यांची नियुक्ती रद्द करा अशी मागणी अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेनं ahmednagar महानगरपालिकेकडे निवेदनातून केली आहे. ahmednagar महानगरपालिका आस्थापनेवरील अशिक्षित सफाई कामगारांना मराठा आरक्षण संदर्भात सर्वेक्षण करण्याची नियुक्ती दिली असून संबंधित कामात बऱ्याच अडचणी या कामगारांना येत असून त्यांना स्मार्टफोन हाताळता येत नाही. याबाबतचा व्हिडिओ देखील समाज माध्यमातून व्हायरल झालाय. त्यातून महानगरपालिकेची देखील बदनामी होतीये. तसेच जो अशिक्षित सफाई कामगार आहे त्यांना संबंधित प्रश्नावलीचं ज्ञान नसल्याने चुकीचे सर्वेक्षण होण्याचा संभव असून यात मराठा बांधवांचं देखील नुकसान होऊ शकतं आणि यामुळे दोन समाजात तेढ निर्माण होऊन अनुचित प्रकार देखील घडू शकतो. या प्रकरणात काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला महानगरपालिका प्रशासन ahmednagar हेच जबाबदार राहील याची नोंद घ्यावी आणि निवेदनाचा गांभीर्यानं विचार करत तात्काळ संबंधित सफाई कामगारांची मराठा आरक्षणाच्या सर्वेक्षणातून नियुक्ती रद्द करावी अशी मागणी ahmednagar महानगरपालिकेकडे अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेनं केली आहे. यावेळी अखिल भारतीय सफाई कामगार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today 24, ahmednagar.